श्री गणेशाय नमो नम श्री महालक्ष्मी व्रताची कथा गुरुवारची कहाणी श्रीलक्ष्मीची कृपा आपल्यावर व्हावी तिने आपल्या घरात सतत वास करावा पैसा शांती समाधान घरात नांदावे म्हणून श्री महालक्ष्मीचे व्रत करतात हे व्रत केल्याने मनातल्या सर्व इच्छा कामना पूर्ण होतात श्री महालक्ष्मीची अनेक नावे रूपे अनेक आहेत पार्वती सिंधुकन्या महालक्ष्मी लक्ष्मी राजलक्ष्मी गृहलक्ष्मी सावित्री राधिका राजेश्वरी चंद्रा गिरजा पद्या मालती सुशीला अशा विविध नावांनी श्री महालक्ष्मी ओळखली जाते अशा या सर्व असलेल्या श्री महालक्ष्मीची ध्यानी घ्यावे अशी ही कहाणी आहे व्यापार युगातील आपल्या भारतातील सौराष्ट्र देशात घडलेली आहे ते तेथे एक राजा राज्य करीत होता त्याचे नाव भद्र शवा होता तो शूर होता दयाळू होता आणि प्रजादक्ष होता चार वे सहा शास्त्रे अठरा पुराणे यांचे ज्ञान त्याला या चे चे होते अशा या राजाचे राणीचे नाव होते सूरचंद्रिका राणी रूपाने सुंदर होती सुलक्षणी होती पतिनिष्ठ होती त्यांना एकूण आठ अपत्य झाले सात पुत्र आणि त्यांच्यानंतर झालेली एक कन्या राजा राणीने कन्याचे नाव नाव शांबाला ठेवले होते थे। एकदा देवीच्या मनात आले आपण राजाच्या राजा प्रसादी राहावे त्याने राजा आणखी सुखी होईल प्रजेलाही तो आणखी सुख देईल गरिबांकडे राहिले तर सगळ्या संपत्तीचा तो एकटाच उपभोग घेईल म्हणून देवीने एका म्हातारीचे रूप घेतले फाटके वस्त्र लिहाले या दारासाठी हातात काठी घेतली काठी टेकत टेकत ती राणीच्या महलाच्या दाराशी आली तिला पाहताच एक दासी पुढे आली तिने म्हातारीला विचारले कोण ग बाई तू कुठून आलंस काय काम काढलंस तुझं नाव काय गाव काय काय हवंय तुला म्हातारीचे रूप घेतलेली श्री महालक्ष्मी म्हणाली माझं नाव कमलाबाई द्वारकेला राहते मी तुझ्या राणीला भेटायला आले कुठे आहे ती दासी म्हणाली राणी साहेब महलात आहे त्यांना सांगायला गेले तर त्या माझ्यावरच राग होतील तुला त्या कशा भेटतील तुझा अवतार पाहून तुला त्या हाकलून देतील तू इथेच थोडा वेळ आडोशाला ती संतापून तुझी राणी गेल्या जन्म एका वेश्याची पत्नी होती तो वेश्य फार गरीब होता त्यावरून त्या दोघांची नेहमी भांडण होत तिला मारहाण करी या त्रासाला कंटाळून एक दिवस ती घर सोडून गेली आणि जंगलात उपाशी तपाशी भटकू लागली तिची अवस्था पाहून मला तिची दया आली मी तिला ऐश्वर सुख आणि संपत्ती देणाऱ्या श्री महालक्ष्मी व्रताची माहिती सांगितली त्याप्रमाणे तिने ते, ते व्रत केले तिच्या व्रताने महालक्ष्मी प्रसन्न झाली तिचे दरिद्र संपले तिचे घर संपत्ती समृद्धीने भरले तिच्या जीवनात आनंद भरला लक्ष्मी व्रत केल्यामुळे मृत्यूनंतर ते दोघे पती पत्नी लक्ष्मी लोकात वैभवात राहिले या जन्मी त्यांचा राजकुळात जन्म झाला आहे देवीच्या कृपेने ती आता राणी पदावर बसली आहे पण लक्ष्मताचा विसर पडला विसर पडला आहे त्याची आठवण करून देण्यासाठी मी इथे आले म्हातारीचे बोलणे ऐकून दासीच्या मनात जिज्ञासा उत्पन्न झाली आणि म्हातारीला पाणी दिले नमस्कार केला आणि म्हणाली मला सांगाल ते व्रत मी ते माने। उतनार नाई, नाई, ने माने उतणार नाही मातणार नाही घेतला वसा टाकणार नाही म्हातारीने दासीला लक्ष्मताची माहिती सांगितली मग ती उठली काठी टेकीत निघणार तेवढ्यात राणी तरा तरा, तरा महालातून बाहेर आली फाटक्या वस्त्रातील म्हातारीला पाहताच ती संतापली आणि उर्मटपणे म्हणाली कोण ग तू थेरडे इथे कशाला आलीस जा इथून पुढे होऊन तिने म्हातारीला घालून दिले ती म्हातारी म्हणजे प्रत्यक्ष लक्ष्मीच होती राणीला काही कळले नाही राणीचा तो उर्मटपणा पाहून महालक्ष्मीने बाहेर आली आणि ती मुलगी होती राजकन्या तिने येऊन म्हातारीला नमस्कार केला आणि कडवडून म्हणाली आजी रागू नका माझी आई चुकली तिच्यासाठी मला क्षमा करा मी तुमच्या पाया पडते राजकन्याचे ते बोलणे ऐकून श्री महालक्ष्मीला तिची दया आली तिने श्यामबालेला लक्ष्मताची माहिती सांगितली तो दिवस मार्गशीष महिन्यातला पहिला गुरुवार होता पुढे त्या दासीने लक्ष्मी व्रत केले तिची स्तुती सुधारली दासी पण सोडून ती सुखाने संसार करू लागली राजकन्या श्यामबालेने ही भक्तीभावाने सांगितल्याप्रमाणे महालक्ष्मी व्रत केले सगळे नेम धर्म पाळून दर गुरुवारी तिने ते व्रत केले गुरुवारी उद्यापन केले लवकरच श्यामबाल्याचा विवाह मालाधर नावाच्या राजपुत्राशी झाला तिला राजवैभव मिळाले लक्ष्मताच्या प्रभावाने तिचा संसार सुखा समाधानात चालू लागला पण इकडे भद्र शवा आणि चंद्रिका यांना हळूहळू वाईट दिवस दिसायला लागले त्यांचे राज्य गेले त्यांचे सगळे वैभव ऐश्वर लयाला गेले सूरचंद्रिका राणी होती तिची आता अन्न पाण्याला पण ती महाग झाली भद्रशाला फार वाईट वाटे पण तो तरी करणार काय एक एक दिवस चिंतेने उगवत होता तसाच मावळत होता पण एक दिवस भद्रशाला वाटले मुलीकडे जावे तिला चार आठ दिवस तिच्याकडे राहावे थोडा वेळ विश्रांती घेण्यासाठी तो एका नदीच्या काठी बसला राणीची दासी नदीवर येत होती तिने भद्रशाला ओळखले दासी धावत मलात गेली राजाला बातमी सांगितली श्यामबालेलाही इथे समजले श्यामबालाने मालाधराने रथ पाठवून भद्रशाला मोठ्या मान सन्मान राजवड्यात आणले आणि त्यांचा आदर सत्कार केला काही दिवस जावायचा आणि मुलीचा घेत राहिला आता परत जायचे विचार त्याच्या मनात लागले त्याने सांगितले संमती दिली परत जायला निघाला त्या श्याम मालेने एक हंडा भरून धन पित्याला दिले तो हंडा घेऊन भद्रशवा घरी आला मुलीने धनाने भरलेला हंडा दिला हाय हे ऐकून सुर चंद्रिकेचा आनंद गगनात मावेना गाई गाईने तिने हंड्यावरचे झाकण काढले काढले आणि त्यात काय तर पाहते तर काय हंड्यात धन नव्हते फक्त कोळसे भरले होते महालक्ष्मीच्या कृपेने धनाचे कोळसे झाले होते सूर्यचंद्रिकेने कपाळावर हात मारून घेतला चमत्कार पाहून चकित झाला होता दिवस संपत नव्हते दरिद्राचे एक एक दिवस काढताना जीव येत होता एक दिवस सूर्यचंद्रिकेच्या मनातही लेकीची भेटायची इच्छा निर्माण झाली त्याप्रमाणे ती लेकीच्या घरी जाण्यासाठी निघाली तो दिवस मार्गशीष महिन्यातला शेवटचा गुरुवार सूर्यचंद्रिका लेकीच्या घरी पोहोचली तेव्हा श्यामबालाने व्रताचे उद्यापन करीत होते श्यामबालाने आईकडून महालक्ष्मी व्रत करून घेतले चार दिवस मुलीकडे राहून सुरचंद्रिका परत आपल्या गावात आली लक्ष्मी व्रत केल्यामुळे काही दिवसातच त्यांना त्यांचे पूर्वीचे वैभव परत मिळाले राजप्राप्ती झाली पुढे काही दिवसांनी आई वडिलांना भेटण्यासाठी म्हणून श्यामबाल्या मायरी आली पण बाप भेटायला गेला असताना त्याला श्यामबालेने कोळसा भरलेला हंडा तरी दिला होता पण आपल्याला मात्र काहीच दिले नाही हा राग राणीच्या मनात होता त्यामुळे श्यामबालेचे व्हावे तसे स्वागत तिने केले नाही राणीने एक प्रकारे तिचा अपमानच केला होता पण श्यामबालेला आईचा राग आला नाही ती पुन्हा आपल्या घरी जाण्यासाठी निघाली निघताना तिने पूर्वी बापाला दिलेला हंडा परत घेतला त्यात मीठ भरले तो हंडा घेऊन आपल्या सासरी आली आणि अस्वगृही आल्यावर मालाधराने श्यामबालेला विचारले माहेरावून काय आणले श्यामबालेने बरोबर आणलेल्या हंड्याकडे बोट दाखवली मालाधराने झाकण काढून आत पाहिले तर काई माला धराने तो तो काई? काय हंड्यात मिठाचे खडे मालाधराने चकित होत पत्नीला विचारले हे काय या मिठाचा काय उपयोग श्यामबाला म्हणाली थोडं थांबा म्हणजे कळेल त्या दिवशी श्यामबाल्याने कुठल्याच पदार्थात मीठ घातले नाही सगळेच पदार्थ अळणी मालाधर जेवायला बसल्यावर त्याला सगळे पदार्थ वाळले तर सगळे जेवण आणी लागले मग श्यामबाल्याने पाण्यात थोडे मीठ वाढले आणि अन्न पदार्थात ते मी सतत बेचेवान्याला चवली अशा हा मिठाईचा मिठाचा उपयोग श्यामबाला पतीला म्हणाली मालाधरालाही तिचे म्हणणे पटले थोडक्यात जे कोणी महालक्ष्मी व्रत श्रद्धेने आणि मनोभावे करेल या ही व्रतकथा ऐकेल त्यांना श्री महालक्ष्मी प्रसन्न होऊन त्यांच्यावर तिची कृपा राहील पण श्रीमंती आल्यावर सुद्धा माणसाने उतूने मातून नित्य नियमाने श्री महालक्ष्मीचे व्रत करावे देवीचे मनन चिंतन करावे देवीची व्रतकथा ऐकावी म्हणजे देवी, देवी सदैव तुमच्या पाठीशी उभी राहील तुमची मनोकामना पूर्ण करेल अशी ही महालक्ष्मीची कथा गुरुवारची कहाणी सोप संपूर्ण ओम श्री महालक्ष्मी नमा